LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
येळवीत बाळूमामांच्या भंडारा उत्सवात जेसीबीने भंडाऱ्याची उधळण. आमदार गोपीचंद पडळकर, तुकाराम बाबा, मेजर विक्रम जगताप यांची प्रमुख उपस्थिती. ढोल ताशाचा निनाद, जोरदार आतिषबाजी. बाळूमामांच्या नावानं चांग भलचा गजर करत 3 जेसीबीने श्री संत बाळूमामांच्या पालखीवर भंडाऱ्याची मुक्त उधळण करत जत तालुक्यातील येळवी येथील बाळूमामा मंदिराच्या समोर भंडारा उत्सव साजरा करण्यात आलाय. आमदार गोपीचंद पडळकर, चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज, बाळूमामांच्या जीवनावर ज्यांनी संगीतमय कीर्तन सादर केले ते मेजर विक्रम जगताप यांच्यासह हजारो भाविकांनी भंडारा उत्सवात हजेरी लावली. बाळूमामांच्या गाण्यावर लहानपणापासून थोरांपर्यंत सर्वांनी ठेका धरत भंडारा उत्सवात आपला सहभाग नोंदविलाय. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच अमावस्येला जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे 5 वाजता मदने परिवाराच्या वतीने श्रीसह अभिषेक घालण्यात आलाय. गंगाधर उर्फ पिंटू स्वामी यांनी श्रीसह अभिषेक घातलाय. सायंकाळी 6 वाजता हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मदने वस्ती येथून श्री संत बाळूमामांच्या पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. ढोलाच्या निनादात पालखीचे मंदिरासमोर आगमन होताच होम हवन करण्यात आले. कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांनी 2 तासांच्या आपल्या कीर्तनात बाळूमामांचा जीवनपट उलगडून दाखवत कलयुगातही बाळूमामा हाच सर्वसामान्य गोरगरिबांचा आधारवड असल्याचे सांगत मामांची सेवा करा, मामांच्या मेंढी माऊलींची सेवा करा, अन्नदान करा असे आवाहन केले. आकाराम सोलनकर परिवाराच्या वतीने मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होताच भंडारा उत्सवाच्या मुख्य पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. मंदिराभोवती पालखीच्या सवाद्य 5 प्रदक्षिणा झाल्या. पालखीवर 3 जेसीबीच्या सहाय्याने भंडारा व फुलांची उधळण करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी बाळूमामांची एकापेक्षा एक सरस गाणी सादर केलीत. या गाण्यावर बाळूमामा भक्तांनी ठेका धरत बाळूमामांच्या नावाने गजर केलाय. 3000हून अधिक भाविक भंडारा उत्सवात सहभागी झाले होते. महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता झाली. श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने 250 टी शर्ट यावेळी तुकाराम बाबा यांनी बाळूमामा सेवकांना वाटप केले.
आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्हे धरांचा स्वामी तुर दिनांचा, आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. तुझ ज्योतिबा तुझ खंडोबा तुझ अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्यांचा भोळ्या भक्तांचा समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. खुल्या भावानी गा तुझ्या कृपेच भंडार, कस सांगू किती सांगू तुझा महिमा परंपार. खुल्या भावानी गा तुझ्या कृपेच भंडार, कस सांगू किती सांगू तुझा महिमा परंपार. हार पलितान भूक ओढ लागली या जीवाला, देवा तुझी भाकणूक आम्ही आतुर ऐकायाला. वाली तुम्हे धरांचा स्वामी तुर दिनांचा, आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला.
तूच ज्योतिबा, तूच खंडोबा, तूच अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्याचा, भोळ्या भक्ताचा, समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा हा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर नजारा तेज तलवारे. बाळू मामा वैद वैद वैद, दिसे रूप मनोहर नजारा तेज तलवारे. बाळू मामा वैद वैद वैद, बाळू मामा वैद वैद वैद.
बाळूमामाच्या नावाने. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.